नमस्कार मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. स्टे ट्यून. आम्ही कुठे चाललोय, कुठे चाललोय कधी आपण?
रेवदंडा.
हा, रेवदंड्याला चाललोय आम्ही. बऱ्याच वर्षानंतर अशी सामूहिक, सॉरी, काय काय म्हणतात ते, ग्रुप पिकनिक काढलेली आहे आम्ही. तर तिथे ह्या मित्रानं, आमच्या भावानं काहीतरी हे काढला होता, स्पॉट शोधून काढलाय. तिथं मग 900-900 रुपयामध्ये देतात, मग 900-900 रुपयामध्ये वन नाईट स्टे आणि काय नाश्ता हे सगळं देतात. आणि 4:30 वाजता आमचं welcome drink होतं, तर ह्या भाड्यामुळे आमचं welcome drink बुडलंय. MBA करायला लागला ह्यो. तर आता तिथे गेलो आम्हाला शिवाच खायचे, त्यांना सांगितलं आम्ही welcome drink ठेवा, आम्ही मिक्स करून घेत आहोत कशात तरी. तर स्टे ट्यून राहा, तिथे गेल्यावर तुम्हाला सगळं दाखवतोच. आणि आवडो न आवडो तुम्ही एकदा जाऊन बघाच. आता माझी काय असेल ते मी तुम्हाला दाखवतो. आणि पेड नाही आहे हे, त्यानं काय अजून मला ओळखाय नाही, तिथे गेल्यावर बघावं. त्यानं जर ओळखलं तर मी सांगू शकतो ओळखलेत म्हणून आपल्याला. तर स्टे ट्यून राहा.
पहिल्यांदाच अशा प्रकारचं काहीतरी कॅम्पेन केलं होतं मी. गणपती बाप्पा मोरया. आवाज बसलाय त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की अजून तरी झोप कंप्लीट झालेली नाही. आम्ही तिथं पोहोचलो. त्याच्यानंतर ही कॅम्प साईडची व्यवस्था अशी होती की ज्यांना ज्यांना कॅम्पमध्ये किंवा टेंटमध्ये राहायचं असतं जे म्हणतात, त्यांच्यासाठी ही अशी टेंटची व्यवस्था करून ठेवली होती दादांनी. आणि पुढे मग डीजे पार्टी चालू होती. आम्हाला नंतर कळालं की हे डीजे वाजवणारे मनोज दादा हे ऍक्च्युली ह्याच पूर्ण कॅम्पिंगचे ओनर आहेत ते. आणि मग आमचे मित्र कॅम्पिंगला गेले आणि मग जेवणाचे अनाउन्समेंट.
डिनर लग चुका है, डिनर लाइव सिग्नल शुरू हो जाएगी. ओके, तो मजा आया.
इथे सगळे मित्र आमचे जेवायला गेले जे आले होते कॅम्पिंगला वगैरे. दादाला म्हटलं दादा होळीच्या पाया पडायला जायचंय. दादा म्हटलं घरी चल, आपल्या घरी होळी आहे. ही अशी जी आम्ही माणसं कमवलेत ना, हीच आमची खरी संपत्ती. पैशानं माणूस मोठा होत नाही, खरं तर माणसानं माणूस जोडला जातो. घरी गेलो, वहिनीने आम्हाला मस्त पुरणपोळी खायला घातली, होळीचं दहन झालं. तिथनं मग आम्ही पाया वगैरे पडलो आणि मग पुढं परत कॅम्पिंगला येताना दादा म्हटला थांब तुला एक मंदिर दाखवतो, ज्या मंदिराचा जीर्णोद्धार माननीय श्री गणेशजी नाईक यांच्या हस्ते झालेला आहे. रिटर्न आलो तर दादा म्हटला आता आपण गाणं बिणं म्हणायचं, माहोल जेवण वगैरे झालंय. तर एक नंबर गाणं गात होता भाऊ, मस्तच. मग काय त्याला आपलं थोडं जरा लिटिल लिटिल केलं आणि मग दादा म्हटलं चला तुम्हाला फिरवून आणतो. मग हा रात्रीचा ना नाही नाही म्हणत 2:30 2:45चा सुमार आहे, जेव्हा आम्ही दादांबरोबर जाऊन त्यांच्या किचनमध्ये जेवलो. त्याच्यानंतर दादाने आम्हाला हे फिरवायला आणलं. आता पुढं काय झालं ते तुम्ही बघतच.
आरामात या सगळ्यांनी.
येस.
ते टनल आहे, फोर्ट जाते इकडे.
ओके.
कोरलाई फोर्टला निघते. ओके, ज्याला ज्याला बघायचे त्यांनी बघून घ्या.
हळूहळू, साईज वाढले तुझी.
हो, माझी साईज वाढली. आता पुढे काय जास्त जाता नाही येणार आपल्याला. तर हे बघा, इथून आपल्याला जाता येतं. हे एक पुढे जास्त जाता नाही येणार आपल्याला. ओके, तर हे एक व्हेंटिलेशन आहे. हे बघ, इथून बघितलं तर किती व्हेंटिलेशनचं उंच आहे बघ.
हा.
वरती बघ.
ओके, हा.
किती उंच आहे.
हा.
हे व्हेंटिलेशन आहे.
हा.
तर पूर्ण ही टनल गेलेली आहे कोरलाई फोर्टला.
तिथं वटवाघूळ दिसेल का?
हां, पूर्ण वटवाघळं असतात आतमध्ये.
ओके.
ओके.
कॅम्पेनला गेल्यावर ना झोपायचं नसते. आम्ही 4ला झोपून 7ला सकाळी उठलो. बघितलं तर दादा ऑलरेडी तयारीला लागला होता डीजेच्या.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळी तुम्हाला मालकांचा चेहरा दाखवणं लय गरजेचं आहे. दोघांचा पण चेहरा जरा सेमच झालाय आमचा काल रात्रीपासून. आवाज पण बसलाय आमचा. तर कुठे यायचंय याची डिटेल सगळी भेटेल तुम्हाला, पण नक्की पुढच्या वर्षी ना होळीला इथे यायचंय. सगळी सगळी सोय आहे. आणि दादांच्या घरी पण जाऊन आलो, वहिनींना पण भेटून आलो. तर स्टे ट्यून राहा, बाकी तुम्हाला सगळं दाखवतो. धन्यवाद.
हा असा होळीसाठी खतरनाक माहोल बनवला होता दादानी. रेन डान्स वगैरे, सुके कलर ठेवले होते, त्याच्यानंतर थोडी थंडाई ठेवली होती. हे सगळं खरंच अप्रतिम होतं, कारण मी पहिल्यांदा अनुभवलंय. बाकी तुम्ही कॅम्पेनला कुठं गेलाय, कधी गेलाय, गेला असाल नसाल मला माहित नाही, पण एकदा इथे मनोज रोटकर यांच्या इथे नक्की व्हिजिट करा. हे आमची दोन बारके ॲनिमल, सॉरी बारके मित्र आमचे, जे होळी खेळत होते. यांना किती सांगितलं तरी ऐकत नव्हते, कारण ह्यांना कसं आहे, डांबरानं होळी खेळायचं वय हो. मग ह्याला बघा कसं म्हणते, जशास तसं कसं दिला भावानं आमला, हा सुपला शॉट दिला का नाही. हे झाल्यानंतर आम्ही बीचवरती गेलो. बीचवर सकाळी बघण्यासारखं होतं. काय आपण बघतोच म्हणा नॉर्मली सगळं. गेल्या गेल्या सकाळी एक शहाळ म्हणजे नारळ पाणी. शहाळ आणि नारळ पाणी सेम असते का जरा सांगा मला, म्हणजे मला पण कळू देत. तरी जी कड्याची तटबंदी वगैरे होती ना, ती पाण्याच्या मारानं थोडी थोडी कमी होत आले. हा आमचा मित्र आणि तो दुसरा मित्र, यांचे पण काही अंगात किडे कमी नाहीत. दोघं बसून खेकडे शोधायच्या भानगडीत पडले होते. खेकडे काढ, कुठे हे कर ते कर, आमच्या मस्त्या काही संपत नाहीत. आणि शेवटी म्हणतात ना, आपल्या अंगातलं एक किडा, सॉरी लहान मूल हे जागा असतेच कायम.
टेंटची व्यवस्था, हा सी व्ह्यू, परत आपलं सनसेट आणि केक कटिंगसाठी दोन मस्त त्यांनी पॉईंट केलेले आहेत. परत नाईट व्ह्यू, तुम्हाला सेल्फी पॉईंट, अशी व्यवस्थित एकदम दादांनी व्यवस्था केली आहे. तर दादांचा नंबर टाकला आहे मी, एकदा नक्की कॉल करा आणि एकदा नक्की व्हिजिट करा. आणि आवडलं तर मला नक्की कळवा, आणि गेला तर माझं नाव सांगायला विसरू नका. धन्यवाद.
हे बसलोय कशाला त्याच्या?
त्याला बसूनच गाडी काढायची असते. नमस्कार. होळीची पार्टी खूप खतरनाक मस्त छान झाली, आमच्या डोळ्यावरून दिसतच असेल. होळीला आंघोळ कोण करतंय म्हणा, त्यामुळे आम्ही आंघोळ वगैरे काही केली नाही. केस असे आम्ही कलरफुल करून घेतलेत, वेगळा वेगळा कलर लावून घेतलेला आहे. तर अलिबाग कॅम्पेनला आलो होतो.
मनोज रोटकर यांच्याकडे. मनोज दादांना जी काही सोय केली ना ती खरंच खतरनाक होती, लाजवाब होती. मजा आली. अरे इकडे बघ, बाहेर बघायचं राहू दे. मजा आली का?
आली आली.
आली ना, भयंकर मजा आली. त्या तर आमचा भाऊ तर अर्ध्यातच जाऊन झोपला होता. तर जाड्या, मजा आली?
एक नंबर.
ॲक्च्युली प्लॅनिंग ह्याचं होतं, ह्याला लई शिव्या घातल्या होत्या आम्ही, पण त्या प्लॅनिंगमध्ये मनोज दादांनी वेगळीच रंगत आणली आम्हाला. रात्री जरा मस्त किल्ला वगैरे फिरवला, काय काय गोष्टी दाखवल्या त्यांनी, त्यांच्या भुयारी मार्ग दाखवला, त्यांच्या घरी जाऊन आलो आम्ही होळीला. तर खूप छान वाटलं आणि धन्यवाद मनोज दादा. आम्ही परत नक्की येऊ आणि स्टे ट्यून राहावा.